पर्सनली नंबर त्याच्यावर लिहिणं आवश्यक आहे. मी 17 जणांचे नावं टाकायचे, मीच सगळ्याचे नावं दिले तर एक नंबर वर चालणार नाही. त्याचं कारण आहे की मला त्या नंबरचा ग्रुप बनवून योग्य ती सूचना योग्य वेळी त्याच्यावर टाकता येईल. याच्यासाठी त्यांनी पुन्हा कुणाला फोन लावत बसतात, काही होणारे बदल हे त्याच्यामध्ये सांगितलं जाते. दुसरी गोष्ट, कधी कधी कोरोना परिस्थिती आता म्हणजे कुणी डोकं काढायला असं करायला, पण असं नाही, आता तुम्ही भेट नाही त्याला, पण जर कधी परिस्थिती उद्भवली तर त्या ठिकाणी कॅन्सल करण्याचे पूर्ण वगैरे अधिकार हे माझ्याकडे असतील, काय व्यवस्थापनाकडे असतील. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तुमची असताना जी काही त्याच्यामध्ये काही कॅन्सलेशनला हे होऊन कपात होईल ती रक्कम ज्याच्या त्याच्या घरी योग्य वेळी ती पोहोच केल्या जाईल. पण पुन्हा उगं मध्ये कोणीतरी डोकं शिनवायचं नाही. हे का सांगतोय, कारण की हे सगळं सगळ्याला माहिती आहे हो. पण तुम्ही म्हणाल काही काही मला चेहरे दिसतात, महाराज कशाला सांगायला, ते आम्हाला सगळं माहिती आहे. पण काही नवीन कोणी येत असताना आधी मी उज्जैनमध्ये असणाऱ्या लोकांचे नावं मी अपेक्षा करतो की उद्या दुपारपर्यंत ती नावं मला समजतील, म्हणजे तिथून पुढे मी बाकीची नावं घ्यायला रिकाम. आलं का लक्षात? पहिलं प्राधान्य त्या नावांना दिल्या जाईल. हा, बाकी काही सांगायचं, हरिद्वारपर्यंत आपल्याला जाण्यासाठी त्या ठिकाणी तिथे सत्संग, तिथं राहणं, तिथं सगळ्या काही या व्यवस्थेसाठी 10,200 रुपये असताना त्या ठिकाणी चार्ज आकारण्यात आलेला. त्याच्यातला अर्धा जी रक्कम आहे ती असणारी आत्ता स्वीकारल्या जाईल, अर्धी मात्र जाण्याच्या अगोदर 15 दिवसांनी स्वीकारल्या जाईल आणि जी वरची रक्कम आहे ती तिथंच स्वीकारल्या जाईल. तुमचं वजन कोण घेऊन चाललंय पैसे, उगाच नसलं डोक्याला ताप हा, काही गरज नाही. आणि म्हणून तो जे आहे चार्ज वरचा वरी गेल्यानंतर हे करूया. आणि याच्यामध्ये एक गोष्ट सांगतो दुसरी, मला याचा पुरेपूर अंदाज नाही, मी हा तुम्हाला म्हणजे की आकडून आकडून सांगायलोय. वेळ प्रसंगी कधी जर काही अधिक पैशाची गरज पडली तर मात्र ती सुद्धा देण्याची तयारी ठेवावी लागेल. हा अंदाज असतो, परिस्थिती काहीही असते. तुम्हाला माहिती आहे, जर तसे पैसे शिल्लक राहत असतील तर मी सत्संगाला जातो. तुम्हाला गेल्या वर्षी माहिती आहे ना, उज्जैनला तुम्ही अन्नदानाने लाख 1.5 लाख रुपये दिले. मी व्यवस्थापनाला विचारलं, अरे अन्नदानाला पैसे आले तुम्हाला लागतात का बघा म्हणलं, किती जमलेत म्हणलं, वजाबाकी बेरीज करा त्याची. म्हणले महाराज 50,000 रुपये लागतील. म्हणलं मग किती राहिले लोकांनी अन्नदान, म्हणले 1 लाख रुपये होतात. मी एक काम करा म्हणलं, ओंकारेश्वरला जायला खर्च किती येतो? म्हणले 350 ते 400च्या आसपास येतो. म्हणलं मग त्याच्यातले 200 रुपये आपल्याकडून द्या आणि 200 रुपये फक्त त्यांच्याकडून जमा करा. सगळे मला म्हणे महाराज तुम्ही कसे, म्हणलं मला काय करायचं हे वजन तुमचं तुम्हाला राहावं. काय हे प्रत्यक्ष उदाहरण आहे. पहा, नको आहे काय, फक्त तुमची इच्छा. आणि त्या एक सांगू का, जिथे निष्कामता आहे ना तिथे ताकद पुरवण्याचं काम तो भगवंत करत असतो, हे लक्षामध्ये घ्या. आणि म्हणून ज्याला कुणाला त्या ठिकाणी यायचंय हे मी कधीच इतर सांगितलेलं नाही, पण यात्रेचं काठिण्य लक्षामध्ये घेता उगाच ऐनवेळेला डोकेदुखी होऊ नये म्हणून हे सांगितलेलं आहे. बाकीचं जे काही आहे, पण एक सांगतो बाबा, ज्याला सत्संगाची आवड नाही, कथा आवडत नाही, त्यांना हात जोडून प्रार्थना करतो, येऊ नका, तुम्हाला करमायचं नाही. कारण की माझ्यासाठी परमार्थ महत्वाचा, तिथे होणारा सत्संग महत्वाचा आहे आणि मग देवदर्शन. हा, देवही दर्शन आणि परमार्थही दोन्ही. आतापर्यंत सगळे आनंदाने येतात, गर्दी असते त्याचं कारण, पण थोडं कसं आहे, आधीच कठीण आहे म्हणून सांगितलं ना, नाही तर उगं पुन्हा म्हणते की हे असं आशा कुणाला लावायची नाही, शेवटी कसलाच त्रास होणार नाही मला माहिती आहे. हा, <laughs> पण नव्याला थोडी धास्ती बी बसली पाहिजे, नाही तो बाका मग नाव द्यायचं असं नका करून. बाकी काही सूचना, काही एखादा प्रश्न असेल तर विचारून घ्या, लगेच मी त्याचं उत्तर सांगतो. म्हणजे पुन्हा एका एकाला सांगायचं नाही, म्हणजे काही कोणाच्या मनामध्ये प्रश्न अजिबात नाही. आता दुसरी एक महत्वाची गोष्ट, परवा दिवशी माझी कुणाची भेट होणार नाही. दरवर्षीच्या नियमाप्रमाणे जी काही आपली शोभायात्रा आहे, ही शोभायात्रा लवकरात लवकर 7 आणि 8च्या मध्ये चालू होईल म्हणजे होईल, 10ला संपेल म्हणजे संपेल, 10ला त्या ठिकाणी त्या हिशोबाने घ्या. कारण की मला 1 वाजता इथून नांदेड शहराच्या बाहेर जाणं म्हणजे जाणंच आहे, कारण तिथून इथून जाऊन पुन्हा मला एके ठिकाणी 200 किलोमीटरचा प्रवास करून भागवताची कथा आरंभ करायची आहे. मग त्याच्यामुळे थोडा म्हणून त्या दिवशी कुणाची भेट वगैरे होईल नाही असं नाही, मग ज्यांना भेटायचंय, ज्यांना काही करायचंय ते उद्याच मात्र माझ्याशी संपर्क करा. म्हणूनच मी ही सूचना एक दिवस यात्रेच्या अगोदर देतो, नाही तर कधीही जायच्या आदल्या दिवशी देत असतो. याच्यावरूनच ओळखून घ्या, आज सूचना देतात म्हणजे मी उद्याच्या दिवस तुम्हाला उपलब्ध आहे, परवा दिवशी व्यक्तिशः कुणाला उपलब्ध नाही. फक्त कथा कीर्तन हे कीर्तन वगैरे करणार, प्रसादाला तुमचा आरंभ झाला, मी लगेच निघून जाणार विना विलंब. हर हर. कळालं तुम्हाला? वर जायचं म्हणजे 10-12 हजार रुपये गाठीला राहू द्या बरं का. हा, खूप सुंदर अशा प्रकारची यात्रा होईल, यामध्ये शंका घ्यायची कारण नाही. भव्य दिव्य अशा प्रकारची असणाऱ्या त्या ठिकाणी कथाही करू, अगोदर जाऊ, एक दिवस तिथं राहू, कामापुरतं हॉल वगैरे घेऊन सगळ्यांना समजावून सांगू, ज्यांना वर यायचे त्यांना असताना कलेक्शन करून त्यांना वर घेऊन जाऊ, बस लावून, जे राहणार आहेत ते तिथंच राहतील.
वरून भले 5 लागू, 6 लागू, 7 दिवस लागतील, तेवढा वरून आधी येऊ. कसं होईल, कथा जर अगोदर केली आणि जर आपल्याला 6च्या जागी जर 7 दिवस लागले वर, तर मग काय करायचं? रेल्वे येईल निघून येईल वेळ प्रसंगी आपल्याला, म्हणून आधी 6 दिवस धरून वर जायचं. 7वा लागला तर खाली मी म्हणतो 6 दिवसाची कथा करून आवीला जाणं, पण रेल्वे हुकणार नाही ना. हा, म्हणून आधी वर जायचं. पुन्हा दुसरी गोष्ट अशी आहे की अगोदर गावातून गेले गेले आपल्या आपल्या प्रकृती ताज्या तवाने असतात, बरोबर आहे ना? मग तितक्यात वरून बद्री केदार करून आलो, पुन्हा मग कुणाला जरी शेंबडा आले तरी पुशीत बसू हरिद्वार मग काय. <laughs> मग त्याच्यामुळे आधी वरून येऊ आणि मग 7 दिवस दिव्य सत्संग करू. नाहीतरी तुम्हाला माहिती आहे ना, बद्रीचं दर्शन करून येऊनच या विश्वातली पहिली भागवत कथा सनत कुमारांनी नारद आणि आनंद तटावर केलेली आहे. हा हा, म्हणजे याचा अर्थ काय, भागवत कथा होणार आहे का तिथं? बघू, ईश्वराची इच्छा जी असेल, हा, कोणतीही कथाचा. आणि मग मात्र वापस आहे. दुसरी, तिथं ज्यांना प्रकृतीच्या अडचणी आहेत ते नका येऊ, आणि आलात तर फक्त हरिद्वारपर्यंत या. काय वर आपल्या आपल्या, पण जेणेकरून की स्वतः आपल्यालाही त्रास होईल आणि आपल्यामुळे इतरांनाही होईल, कारण एकाही माणसाला सोडून येता येत नाही. त्याने आपला आपला विचार करूनच त्या ठिकाणी यायचं, म्हणजे आपल्याला कमीत कमी खर्चाचा वरचाही अंदाज तिथे मी एक महिना अगोदर तुम्हाला सुचवील. तारीखही तुम्हाला कोण्या दिवशी जाणार आपण केदारला, ती तारीख तुम्हाला तिकीट वगैरे झाली की सांगून टाकेल, म्हणजे त्या हिशोबाने आपल्या आपल्या कुणाला विमान. पण मी तर चलतच गेलो बाबा. हा, कशामुळे गेलो माहितीये का? मी काय त्या दिवशी त्या गेलो असतो घोड्यावर गाडीवर, पण मी म्हणलं किती त्रास होतो हे कळालं तर लोकांना सांगता येईल ना. पण एक सांगू का, मी जेव्हा वरी गेलो ना, भोलेनाथाच्या कृपेने इथं कथा सांगून जेवढे पाय दुखतात का तितका सुद्धा माझा पाय दुखला नाही. आता ज्याची त्याची निष्ठा ज्याची त्याची भक्ती. 18 ते 19 किलोमीटर चालावं लागतं. पहिलं 14 किलोमीटर होतं. 14 किलोमीटर हे चुकीचं आहे. 14 किलोमीटर हे अंतर 2013 पर्यंतच होतं. 2014-15च्या सुनामीमध्ये ज्या बाजूने तो रस्ता बनवलेला होता तो गंगेमध्ये वाहून गेला, म्हणून आता रस्ता दुसऱ्या पहाडीनं बनवलेला, त्याच्यामध्ये 5 किलोमीटरचं अंतर वाढलेलं आहे. पण एक सांगू का, श्रद्धा निष्ठा जर असेल तर तुम्हाला सांगतो तिथं पोहोचतोच. 2-3 दिवस लागतात तिथं. बाकीची माहिती तुम्हाला देईलच, इथं इतकीच, कारण की मला आता आरती करून घ्यायची आहे. बाकीच्या असणाऱ्या बऱ्याच कथा. आता एक चरित्र आहे, काय सांगणार, फक्त याच्या पुढे वृंदेचं झालं काय तेवढं सांगतो. हर हर पुन्हा फोन लावीत बसू नका मला. ज्यांना नाव नोंद करायचं ते उद्या सकाळच्याला पटपट पटपट त्या डायरीवर नाव नोंद करून टाका. दुसरी गोष्ट, जे 5100 रुपये लगेच जमा करा, कारण की उद्या देतो परवा देतो तेरवा देतो असं कोणी करू नका, कारण की ते पुढे सगळं बुकिंग करायला इथं अडचणी येतात, मग ते करणार कसं? आणि नसेल जमत तर ते नावही नोंद करू नका, एवढं मला म्हणायचं. नाही तर उगाच कोण कुणाला मागत बसलंय कुठं काय. आणि दुसरी काय होतं माहितीये का, चुका करणाऱ्यामुळे चांगल्या माणसांची अवहेलना होत राहते. हर हर झाले 5 मिनिटामध्ये तुम्हाला सर्व काही कथा आता नाही. इथून पुढे असणार आहे ब्रह्मदेव नारदाला सांगतात, मरीची ऋषीचे पुत्र कश्यप आणि कश्यपाची असणारी पत्नी दमू, या दमूचा असणारा एक पुत्र झाला त्याचा विप्रचित्ती, आणि या विप्रचित्तीचा पुत्र होता दंभ. बरं का, या दंभने महान अशा प्रकारे पुष्कर क्षेत्रामध्ये तपश्चर्या केली. एका 2 मिनिटात कथा सांगतो, खूप मोठी आहे, पण वृंदेचा या कथेशी संबंध आहे म्हणून सांगायला, बाकी विस्तार नाही करत. महान अशी तपश्चर्या याने केली. म्हणजे प्रभू मला त्या ठिकाणी महान असा एक पुत्र, बलशाली पुत्र द्या. म्हणजे लग्नच नाही तर पुत्र कसा? म्हणून म्हणजे जा, तुला त्या ठिकाणी जी काही असणारा तुझा विवाह होईल. हा, याचा विवाह त्या ठिकाणी झाला आणि याच्या पोटी असताना एक महान दैत्य जन्माला आला. हा प्रतापी होता बरं का, याचं नाव आहे शंखचूड. याचा थोडा इतिहास सांगायचा जर झाला तर हा एक कृष्णाचा गोप होता जो राधेच्या शापामुळे इथं दैत्य म्हणून जन्माला आला होता. हा शंखचूडाने पुष्कर क्षेत्रामध्ये महान तपश्चर्या केली, सर्व काही असताना सामर्थ्य मिळवून घेतलं, ब्रह्मदेवाकडून असताना नारायण कवच याने प्राप्त केलं आणि याच्या जोरावर याने त्रिलोकावर आधिपत्य मिळवलं. सर्वांना असताना या ठिकाणी तो त्रास देऊ लागला. आणि या शंखचूडची असताना पत्नीचं नाव होतं तुलसी. काय नाव होतं? ही तुलसी कोण आहे? तर बाबा हीच वृंदा असताना तुलसी रूपाने पुढे जन्माला आली. आणि हा शंखचूड सुद्धा एक गोप, शापित गोप होता, म्हणून हा सुद्धा कृष्णाचाच विष्णूचाच अवतार मानला. पुढे असताना हा महान पराक्रमी झाला. याला मारणार कसे, पण मारणं शक्य नव्हतं. हा नारायण कवचामुळे मरतच नव्हता. भोलेनाथाचा असणाऱ्याने याच्यामध्ये महाभयंकर त्या ठिकाणी युद्ध छेडल्या गेलं, परंतु हा मरत नाही. मग भगवान विष्णूला त्या ठिकाणी नारदाने सांगितलं, म्हणले याचं नारायण कवच याचं रक्षण करताय. एक भिक्षुकाचं रूप नारायणाने धारण केलं आणि भगवान विष्णूंनी त्या ठिकाणी नारायण कवच असताना दानामध्ये मागून घेतलं. आणि त्या काळचे राक्षस चांगले होतो आणि वासुदेवाला तो चित्तवर धान्य द्यायला ते नारायण कवच देत होते. हा राक्षस तरी कसे म्हणावं.
पुढे तरी सुद्धा हा मरत नाहीये. त्यावेळेस आकाशवाणी झाली, यावत्तरेयतु कवचम परमं हरे यास्मित सती तु सत्यम सत्या अपश्ययोषितः. आकाशवाणी झाली, हे भोलेनाथ, हा मरू शकत नाही नारायण कवचामुळे. आणि दुसरा कारण, याची पत्नी महान पातिव्रत्याचं पालन करणारी आहे, जिचं नाव आहे तुलसी. आता हे गाऱ्हाणे गेलं कुणाकडे? भगवान विष्णूंकडे. आणि सत्वहरण करण्यासाठी हा दुसरा जन्म या वृंदेचा बरं का, तुलसी या नावाने. ही ज्यावेळेस त्या ठिकाणी भोलेनाथ हिचा हरण करण्यासाठी गेले, इकडे युद्ध चालू आहे शंखचूड आणि भोलेनाथाचं. इतक्यामध्ये महालामध्ये फिरत असताना दारामध्ये असणारा विजयाची ढोल ताशे आणि नगाडे वाजू लागले. जिकडे तिकडे दिव्य शोभायात्रा निघू लागली. नकली शंखचूडाचा वेश या भगवान विष्णूंनी धारण केला. विजय यात्रा नगरीमध्ये जाऊ लागली आणि ढोल ताशे ऐकले तर राजाची विजय यात्रा येत आहे, स्वामीची विजय यात्रा येत आहे हे तुळशीने पाहिलं. पंचआरतीचं ताट घेऊन त्या ठिकाणी विजय समोर गेली आणि पंचआरती करून आतमध्ये नेहिला आणि नेहिला. इतक्यामध्ये काही सैनिक असणारी सेवा करू लागली. वामांगी असणारी स्वतः तुळशी बसलेली आहे आणि दिव्य असा वार्तालाप चालू आहे. आणि इतक्यामध्ये चरण सेवा चालू झाली आणि सैनिक इकडे असताना पातिव्रत्य भंग झालं, तिकडे शंकराने शंखचूडाचा वध केला आणि या वेळेला एक सैनिक शंखचूडाचं मस्तक घेऊन तिथे आला. देवी, देवी असताना हे तुळशी राणी, बाहेर या बाहेर. पाहिलं तर हातामध्ये असताना शंखचूडाचं मस्तक आहे सैनिकाच्या. तिने विचार केला, काय झालं? म्हणजे असताना स्वामींना वीरगती प्राप्त झाली, शोक करून हा सैनिक सांगतोय. पण त्यावेळेला या तुळशीला प्रश्न पडला, शंखचूड राजा तर हाय, मग मध्ये बसलेला कोण? आणि त्या ठिकाणी आणि कोण आहेस म्हणून दम दिला, शाप देण्याची भीती दिली आणि भगवान विष्णू प्रगट झाले. हे पाहिलं, रडू लागली त्या ठिकाणी तुलसी, हे काय केलं तुम्ही असणारा? अरे जा, तुला एवढी सुद्धा दया नाही, तू पाषाण हृदयी आहेस. कोण म्हणते? तुलसी भगवान विष्णूला म्हणू लागली आणि म्हणून मी तुला शाप देत आहे. पाषाण सदृशम तत्वंच दयाहीनो यतः खलम तस्मात् पाषाण रूपस्त्वं मत्शापेन भवाधुना.
जा, मी तुला शाप देत आहे, तुझं हृदय पाषाणासारखा, तुला दया येत नाही, म्हणून तू पाषाण होऊन राहशील, असा शाप त्या ठिकाणी नारायणाला या तुलसीने त्या ठिकाणी दिला. महान विलाप असताना तुलसी करू लागली. हा विलाप पाहिला आणि त्यावेळेला मात्र भगवान विष्णूंनी शंकराचं स्मरण केलं. शिवजी त्या ठिकाणी प्रत्यक्ष प्रकट झाले आणि तुळशीला त्या ठिकाणी सांगितलं, तुळशी आता शोक करू नकोस, तर तू महान तपस्वी होतीस, पूर्वजन्माचं महान तुझं पुण्य होतं, म्हणून त्यामुळे तुला भगवान विष्णूची प्राप्ती झालेली आहे. चिंता करू नको, तुम्ही दोघं अभेद्य आहात. तपस्त्वया कृतं भद्रे तस्यैव तपं फलम तदन्यथा कथं स्याद् जातं क्वचित् तथा यत. पूर्व काळामध्ये तुझं महान तप होतं आणि त्याच्यामुळे तुला भगवान विष्णूची प्राप्ती झालेली आहे. आता भगवान विष्णू आणि तुला विभक्त कोणीही करू शकणार नाही. आता तू चिंता करू नकोस, दुःखाचा त्याग कर आणि मोठ्या सुखाने आणि आनंदाने विष्णू लोकामध्ये भगवान विष्णू बरोबर असणं रमण करा. हे त्या ठिकाणी असणारा वरदान कोणी दिलं? या तुळशीला शंकराने दिलं. या शरीराचा त्याग केला तुळशीने आणि त्या शरीराचं स्वरूप ती नदीमध्ये त्या ठिकाणी परिवर्तित झाली आणि या तुळशीपासून उत्पन्न, तुळशीच्या शरीरापासून उत्पन्न झालेली नदी म्हणजे नेपाळ देशामधील गंडकी नावाची नदी या तुळशीच्या देहापासून उत्पन्न झाली. या पृथ्वीवर तू तुळशी वृक्षाच्या रूपाने असतील, हा तीर्थ म्हणून गंडकीच्या रूपाने असतील आणि दिव्य स्वरूपामध्ये भगवान विष्णू बरोबर स्वर्गामध्ये त्या विष्णू लोकामध्ये रमण करशील. हा आशीर्वाद भोलेनाथांनी दिला आणि वरदान दिलं. जा हा आज आणि तू गंडकी असशील आणि त्याच्यामध्ये असणारा जो सापडलेला दगड असेल तो भगवान विष्णूंचं स्वरूप असेल. म्हणूनच गंडकी कोणता दगड आहे? तो शालिग्राम. आणि म्हणून हा शालिग्राम प्रत्यक्ष लक्ष्मी नारायणाचं स्वरूप. तुझा तिचा शापही खरा झाला आणि जो कोणी या शालिग्रामाला त्या ठिकाणी तुळशी आजपासून अर्पण करेल त्याच्या जीवनामध्ये सुख समृद्धी आल्याशिवाय राहणार नाही. आणि जो कोणी तुळशीला आणि शालिग्रामाला वेगळं करण्याचा प्रयत्न करेल तो या दुःखामध्ये, दुःखाच्या सागरामध्ये पडेल. हा वरदान त्या ठिकाणी स्वतः साक्षात भोलेनाथाने दिला.
शालिग्राम शिला विष्णू तुलस्यास्तव संगमम. बघा, संगम म्हणजे एकत्रित करणे. सदा सादृश्य रूपाया बहुपुण्य विवर्धिनी. जो कोणी तुळशीत आणि शालिग्रामाचं असताना एक संगम करतो, म्हणजे वाहतो, मिलन करतो, त्याला सर्व सुखाची प्राप्ती होते. हा आशीर्वाद दिला. आता तुम्हाला दोघाला कुणी वियोगी करू शकत नाही, हा आशीर्वाद भोलेनाथाने दिला. आणि याच ठिकाणी तुळशीचं चरित्र समाप्त झालं. हर हर. आता याच्या पुढे जाऊन सांगतो तुम्हाला बाबांनो, अंधकासुराची असताना कथा आलेली आहे. अंधकासुराचा वध कसा केला हे आलं. नारायण महाराजांनी केले का तयार काही आहे ना? जा त्यांच्याकडे लवकर. 5 मिनिटं, 2 मिनिटांमध्ये मी उल्लेख करून पुढे निघून जातो, कारण की कथा आता उल्लेख करतो केवळ. याच्या पुढे जाऊन.